शरद पवारांनी पहिली निवडणूक जिंकून आज सत्तावन्न वर्ष पूर्ण झालीत. त्याबद्दल खासदार सुप्रिया सुळेंनी सोशल मीडियावर कॅप्शनसह पोस्ट टाकली आहे. कॅप्शनमध्ये कसलीही पार्श्वभूमी नसताना एक तरुण निवडणूक लढवण्याचा निश्चय घेतो. गावागावात त्याची चर्चा होते. बघता बघता लोकच ती निवडणूक हातात घेतात आणि तो तरुण मोठ्या मताधिक्याने विधानसभेत पोहोचतो. त्या मतदारसंघाचे नाव बारामती आणि तो तरुण म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. त्यांनी पहिली निवडणूक जिंकली, त्याला आज सत्तावन्न वर्ष पूर्ण झाली. आपण सर्वांनी आदरणीय पवार साहेबांना दिलेली साथ आणि त्यांच्यावर केलेलं प्रेम खूप मोलाचे आहे. हे प्रेम कायम राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपले प्रेम, विश्वास आणि साथ याबद्दल आपणा सर्वांचे कृतज्ञतापूर्वक आभार, असे म्हणत सुप्रिया सुळेंनी शरद पवारांचा सत्तावन्न वर्ष पूर्वीचा फोटो पोस्ट करत जुन्या आठवणींना उजाळा दिला.